नमस्कार, आपले स्वागत आहे. आजचा आपल्या व्हिडिओचा विषय आहे शिक्षक भरतीची प्रतीक्षा संपली. 8264 पदांसाठीची सर्वसाधारण गुणवत्ता जाहीर अशी मोठी आनंदाची बातमी शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या डीएड बीएड धारकांसाठी येत आहे. जाणून घेऊया सविस्तर या बातमीविषयी. तर मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रियेत मुलाखतीसह भरतीसाठीची उमेदवारांची प्रतीक्षा बुधवारी म्हणजे 25 जून अखेर संपली आहे. शिक्षक भरतीसाठीच्या मुलाखतीसह शिक्षक पदभरतीमध्ये 8556 रिक्त पदांच्या पदभरतीसाठी उमेदवारांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन व्यवस्थापननिहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी बुधवारी जाहीर करण्यात आली. 1861 व्यवस्थापनातील 8556 रिक्त पदांपैकी 8264 पदांसाठी 12,966 उमेदवारांची त्यांनी निवड केलेल्या प्राधान्यक्रमातील उपलब्धतेच्या आधारावर प्राधान्यक्रमावर शिफारस करण्यात आली. शिक्षक भरती प्रक्रिया पवित्र प्रणाली अंतर्गत राबविण्यात येते. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2023 नुसार शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यात येत आहे. शिक्षक भरतीच्या पहिल्या टप्प्यामध्ये मुलाखतीशिवाय या प्रकारातील पदभरतीची कार्यवाही करण्यात आली. यानंतर विद्यार्थ्यांना मुलाखतीसह पदभरतीच्या प्रक्रियेची प्रतीक्षा होती. शिक्षक पदभरतीची कार्यवाही करण्यासाठी व्यवस्थापनांना मुलाखत आणि अध्यापन कौशल्यासाठी सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर बुधवारी 25 जून रोजी करण्यात आली. मुलाखतीसह शिक्षक पदभरतीमध्ये इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता सहावी ते आठवी, इयत्ता नववी ते दहावी, इयत्ता 11वी ते 12वी अध्यापक विद्यालय या गटांतील शिक्षण सेवक शिक्षकांच्या 8556 रिक्त पदांच्या भरतीसाठी उमेदवारांनी दिलेल्या प्राधान्यक्रम विचारात घेण्यात आली आहे. त्यानंतर व्यवस्थापन निहाय सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली. 1861 इतक्या जागा व्यवस्थापनातील असल्याचे समोर आले. रिक्त पदांपैकी 8264 पदांसाठी 12,966 उमेदवारांनी त्यांनी निवड केलेल्या प्राधान्यक्रमातील उपलब्धतेच्या अधीन राहून जास्तीत जास्त 10 प्राधान्यक्रमासाठी एकूण 71,802 प्राधान्यक्रमावर शिफारस करण्यात आली असल्याचं स्पष्ट करण्यात आले. सर्वसाधारण गुणवत्ता जाहीर झाल्यानंतर आता या गुणवत्ता यादी नावे असणाऱ्या विद्यार्थ्यांची संस्था स्तरावर मुलाखतीची प्रक्रिया होईल. मुलाखतीची प्रक्रिया झाल्यानंतर अंतिम निवड केली जाणार. विविध प्रशासकीय कारणास्तव 81 व्यवस्थापनाच्या 177 पदे जाहिरातीतून रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे या पदांसाठी उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस होणार नाही असेही शिक्षक भरतीबाबत स्पष्ट करण्यात आले आहे. 177 पदे रद्द.
मित्रांनो, विविध प्रशासकीय कारणास्तव 81 व्यवस्थापनाच्या 177 पदे जाहिरातीतून रद्द करण्यात आलेली आहे. त्यामुळे या पदांसाठी उमेदवारांची मुलाखत व अध्यापन कौशल्यांसाठी शिफारस होणार नाही. अशा व्यवस्थापनातील कमी कमी होत असलेल्या रिक्त पदांची माहिती पोर्टलवर प्रसिद्धीस देण्यात येत असल्याचे कळविण्यात आले आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद.